क्युरियस चालू आता.
तर गाईस तुम्ही बघू शकता आज आपल्या मित्रांनी एक पोरीसाठी यो यो पाटी यो यो दगड घालले रे वाट डोक्यात.
दगड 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 दगड.
तर तुम्ही सांगा काय करू? यो बघा आमचे गाईस, आमचे गुरुजी आलंय, रिंग दाखवलं. आमचे गुरुजी आलंय तर रिंग काढायला आम्हाला ट्रेनिंग देणार आहे आता. तर तुम्ही बघू शकता आपलं हे आपलं मोहन आम गुरुजी जरा रिंग निकाल के दिखाइए.
दाखवा बरं गुरुजी, गुरुजी दाखवा यांना जरा गुरुजी. संपलं बघा, माय दाख पण करते.
यो तर दिलेलंच आहे टाकून, म्हणजे नाही का विषय संपले याचं. याच्या नादी लागू नका कोणी, वाया गेलेले पोरगे यो घरातून हाकलून दिलेले.
घर घरात आकलून दिलेलं आहे,
यो बघा
घरात आकलून दिलेलं आहे. त्या शब्द बोलायचे आधी
हे व्हिडिओ याच्या घरापर्यंत जाऊ द्या नाही का, जरा ह्याच्या आई बापाला कुत्र्यावानी चोपलं पाहिजे, असं काय करा.
पण तिचे आई बापा सोडून गे- सोडून दिलं नाही त्याला.
हा बघा व्हिडिओ चालू आहे तरी काय काय करते पोरं, सुधारणार नाही पोरं. तर गाईस तुम्ही बघू शकता पोर कसं आहे. आता यो व्हिडिओ आपल्या यूट्यूब ब्लॉगवर येणार आहे नाही का, मग आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या, चॅनल शेअर बीर सगळे करा.
तिकडे दाखव जा.
यो आपले मोन्या भाई बघा, आपले आशिक. यो बघा काय व्हायला लागले आशिकला, रडायला लागले, पोरगी सोडून गेलंय.
बघा रड.
ते पोरगी पर्यंत व्हिडिओ शेअर करा, ते पोरगी परत यायला पाहिजे आपल्या मोन्या भाईच्या लाईफ मध्ये. रडायला लागले यो बघा कसं आपले मोन्या भाई.
अयो, रडत नाही मी.
आणि यो यो तर बघा त्याच्या गम मध्ये यो तर आशिक, शबनम के आशिक है ये तो, शबनम के प्यार में ये तो मर गया, शबनम के आशिक. बघा तर चला आपण भेटूया पुढच्या ब्लॉग्स मध्ये. तोवर यो बघा ह्याची व्हिडिओ नाही का टाकून दिलेलं. इथं शबनमची दुसरा आशिक यो बघा इथं,
दुसरा आजी किती
आणि तिसरा यो बघा यो कोपऱ्यातला यो यो तर.
हो त्याला डेंजर आहे.
नको बाबा, पोटची ठेवा मारते.
हे लावड्या इथे झोपलेलो मी. हे सगळे ओळखीत आहेत मला. आता ते असलं तुला देव का मग ठेवणे पत्र जाईल पत्रा.
हॅलो, मला ना
मारतो हिजडे त्याला हिजडे. पत्तू हे.
आता बघ आता.
ए ओ वाच.
हो, कुत्र्याला का मारू आमच्या?
एन कर कर
कालवा करू नका, ते माणूस ओरडतो.
मोन्या.
नाही नाही, वाट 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 वाट.
ओ पाच गपकी मग बोलले.
खरं सांग, मग शूटिंग काढायचो. आई शपथ, माझी शपथ, माझ्या डोक्यात मोठ्या भावाची शपथ.
नाही, तुमची नाही, आई शपथ आहे. हो का, बघ की. नाही, तुमची शपथ, तुमची नाही. हो का, chandanची काढली.
कुत्र्याची काढ, हे कुत्रे शूटिंग काढ.
देखू पल भर भी मैं.
बघ हे कुत्रा मला असा तीन लावड्या डोक्याच्या झुमुक माझी नाही
हो, आत बसा.
अरे आई घाले.
फकाट आहे. मला दारूच घालून नाही, आई शपथ
हा होय,
डबल टॅप कर त्याच्यावर.
बंद झाली आणि दारूच नाही मला भेटली.
अंश पण झाले.
ए इथं कोण कोणा पैसे नाही वाटतं. ए यार, रोजचा माणूस नाही का मी तुझा? बरं उद्या घेईन दीडशे, आज शंभरला तिने आज- आजच्या दिवस तर ना ॲडजस्ट. हॅलो, बंदच केलं तू, बंदच केलं मोबाईल.
बघितलं बघितलं तुम्ही कट केलं तरी फोन. दीडशे दे,
ये शूटिंग काढ.
तुमचे नाही ते, बघा त्याची आहे.
थांब थांब
दीडशे रुपये दे.
शूटिंग चालू, शूटिंग चालू बादशाह.
थांब.
शूटिंग चालू आहे. हो.
मला पाचशेची
ना मी ते कर.
हो का, हो का,
इज्जत करा.
हो.
तिथं दिसतंय की.
नाम्या, हे नाम्या,
यो का को यो कोण आहे?
दिसतंय की.
यो कोण आहे? यो कोण आहे?
हा बघा.
यो कोण आहे?
हे कुत्रा
थांबा, थांबा, मी धरतो. थांबा, तसं नाही बादशाह, थांबा. असं आपण सगळे घेऊ.
मायला माझी माझ्या मोठ्या भावाची असं नसतं.
अ आम्ही आता बादशाह सांगा आलोय. आता बादशाह आपल्या व्हिडिओ मध्ये सांगणार काहीतरी. बादशाह सांगा जर आपल्या पब्लिकला.
मोन्या कुत्रा, ए मोन्या कुत्रा.
हा, जय जय महाराष्ट्र. यो आपल्या काळा, यो आपल्या नाम आहे, नाम आहे.
हे ओरडू नको. बघितलं का नाही बादशाबाई?
जाऊन झोपलो आता. ए योग, मी आता आराम करतो, सकाळी कामाला जायचं.
ओ बादशाह की बादशाह, तुम्ही चालले राव, मला पटत नाही बर का.
दोन मिनिटं झालं.
लक्ष ठेवा नाही का. ओ बादशाह भाई,
दोन मिनिट थांबा की बादशाह.
ए तुम्ही इथं इथं
नाही नाही, हा
बसा बादशाह,
काय मायला आधी नाही बघितलं का तुम्हाला? झालं तरी आम्ही शांतच नाहीत का?
नाही नाही, बर जावा नाही का. पण पटलं नाही मला यो बर का, पटलं नाही
हा? ए बाबा बसतो.
बसा की बादशाह दोन मिनिटं.
यो. तुम्हाला यो असं बोलणार आहे
बरं थांब. ह्याच्या लावड्याला हे कॅमेरे मोठं नाही झाट्या
नामे नामे
हो का, हो का, हो का.
बोललं त्याचे बारके
तू नामे धर रे, तुला बिस्किट चालणार मी नाही चालले मग मला हो.
हो ते नाही, ते मी मेहनत बनवलं अक्कल नाही.
ऐकी मोन ए चावून मला
नाही ते त्याच्या बुद्धीला दाखवू घ्या आपण.
डोक्यात टाकीन मग मला चावल्यावर लावलं त्याला आण बरं माझ्या
बादशाह तुम तेरे नाम दाखवा जरा.
ते राम दाखव ना का?
ए
बादशाहचे स्टाईल बोले तर आवाज
मेरा भाई.
ए ओरडू नका बाबा.
ए सांगायला ए हे कुत्रा
बादशाह.
शिव देतोय आपल्याला बादशाह.
ओ बादशाह ओरडू नका, ओ बादशाह ओरडू नका, बादशाह ओरडू नका.
दे दोन दिन ठेवून माग.
माणसं झोपले, माणसं म्हणतात कोण आलं, कुत्र कुठलं कुत्र आलं,
ए कुत्र्या, ए कुत्र्या, काय मला लावड्या मग
अयो
कुठलं कुत्र माहिती आहे बाहेर.
आ,
वरच्या बायला
मला तू जी तू एकच आहे का रे? पण तू एकच नाही, तू दहा हजाराचा दिसतो मला.
मी एकाच आहे.
अरे तुम्हाला कालवा करू नका म्हणलं रे.
तेच म्हणते मी त्याला.
ओ सॉरी,
ओय, ईशाल ही रॉंग बोलला भाई.
त्याला
हो, मी चाललो घरी, चल आपण.
असं देईन तुला ठेवून.
जाऊ द्या, सॉरी, थंड करा. गुड नाईट, गुड नाईट, शुभरात्र.
शिवरात्री उद्या भेटू.
उद्या भेटू.
जेवण करून
आपल्याला भाषा करायची
मारतो त्याची, मारतो मी.
बाहेर बाहेर शिवाय देतात
मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि आपल्या आयुष्यावर आपल्या जोवर दोस्ती तोवर गोळ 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 नाही का.
बाद झालं, विषय क्लोज. ए, आपण जीवासाठी जीव देऊ.
तुमच्यासाठी काय पण तुमचं आहे.
ए ईशाल, माझं रे भाऊ.
ते काय मान बारके पोरे नाही का, मानावर घेऊ नका असं. बस बस
ए, मनावर कोणी घेतल्यावर मग मित्र म्हणून
चला निवांत झोपा नाही का. काय झालं की एक चांदा आहे आपली.
होतं काय?
हा
येऊ मग.
कडी लावली वाजच्या बाहेर आली.
हा निवांत. ए मोन्या, कधी उघड
मोहनाच्या गाडीत लय मार दिसला.
मोन्या मागचं. Good night.
केलंच नाही चालू आता.
तर गाईस तुम्ही बघू शकता आज आपल्या मित्रांनी एक पोरीसाठी यो यो पाटी यो यो दगड घालले रे माझ्या डोक्यात.
दगड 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 दगड
तर तुम्ही सांगा काय करू. यो बघा.
दगड दगड.
आजच्या आपल्या ब्लॉग मध्ये तुम्हाला स्वागत आहे नाही का.
युट्यूबला सोडा, पण इंस्टाग्राम सोडू.
युट्यूबला सोडतो तर तुम्हाला माहिती आहे आपले ब्लॉग चालू झालं.
हा.
यो आपलं नाम आहे बाय. आता मी याला शिवे शिकवणार आहे, तुम्ही पण बघा नाही का कसं शिवे शिकवतो. आणि मी इकडे काम करताना यो बघा यो याला चाळ करायला लागलाय. ह्याला जरा सांगा नाही का हे कसं करतं. ह्याची आ- तो एक तोतलाची फिलिंग समजाय ना.
कशी करते
यो मज्जा घ्यायला लागलंय. यो बघा माझं बोलल्यावर किती हसत
पांडा आहे.
येतो रांडे ए पांडे येतो रांडे.
बेटा पांडे. ए हळू कालवा.
पोहे खावा आता आलो मी पोहे खाऊन. पोहे कुठे नाही हो, पोहे खाऊन आले.
तर काहीच तुम्ही बघू शकता कसं आहे चालू.
हे मी ठेवले इथं पोहे ठेवले.
पोय बघ पोय बघ त्याची.
हो पिले पिले मला असं करतो बाय बाय ये. आता मी हो चहा सांडवला खाली, संपला इशे. शिवाजी पायावर सांडवला काय मी चहा. मग शिव्या माझा खास मित्र आहे, तो मला काहीच करू शकत नाही. हो मी आता माझ्यासोबत
कोण होत?
हो मी
ईशाल
हा मग पुढे काय झालं?
त्याने मी नाही काय केलं मला.
हा
त्यांना माहिती होतं मस्करीत झाली.
हा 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 हा.
आम्ही होतो कामावरनं, ते काही काम नीट झालं नाही, ते दलिंद्री लावले आम्हाला. ते जाऊ दे, पण आम्हाला लय हसवलं आमच्या पांडा भाऊनी. काही शेर आहे.
कसं करून हसवलं?
धन्यवाद. तो आम्ही असं हे हे नाही दाखवायचं पण आपल्याला राव.
मागचं बघा, ह्याच्या मागचं बघा, याला दाखवा.
नाही दिसत,
ए, मागचं नाही दाखवायचं.
मागचं नाही दिसत.
हा पैसे घेऊन बघा, या चहा, मी चहा पित होतो, चहा पित होतो, असं चहा पित होतो, त्याने असं केलं आम्हाला, आम्ही आता सांडून दिलं आणि माझ्या मित्राच्या पायावर पडलं. ते बोलते शुभम पवार. तो मला म्हणतो आता का रे बाबा असं का केलं, मी काय केले तुला? मी त्याला म्हणलं काय नाही केलं. तो बघा हे पोरीशी बोलते.
विशाल जाट.
आई यो बघा आता गाइस, तुम्ही ब्लॉग में जरा इंटरेस्टिंग और एडिटिंग के माध्यम से हम आपको
एडिटिंग नाही, entertainment.
Sorry sorry
editing.
ए, गाणी लावा आपली इथं.
एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट अभी हमारे ब्लॉग में सब कुछ मिलेगा देखने को.
एंटरटेनमेंट नाही, एडिटिंग.
तर मोने भाई.
काही विषय नाही भाऊ.
हाँ.
पोहे बिहे खाल्ले मस्त.
सांग का तुम्हाला काम?
मग कामावरनं आलो, तिथं इसली ह्या भाईचा एक मित्र भेटला, तो बोलला पोहे खावा.
हम्म हम्म हा हम्म
आम्ही म्हणलो नको.
मी म्हणलो माझ्या
हम्म
मग म्हणला माझ्या पैशाने खाऊ.
हा
म्हणलं मग चला ह्याच्या पैशाने, म्हणलं आम्ही तर येतोच हो, कारण की आपला खास मित्र आहे.
हम्म हम्म
तरी आधी मी इथनं येत नव्हतं म्हणून काही ईसन भाऊ सुटे, ईसन जाटे नाही, ईसन सुटे.
नाव काय त्यांचं? विशाल नाव, विशाल जाटे.
ए काळी महिना म्हणून आपटे तुला.
तो आता कुठ
ह्याच्यासाठी एक गाणं आहे. काळी मैना दिसतीस तरुण होतील कडून जाशील मग.
तरुण तरुण
हा तर आता नामे भाऊला आता शिव शिकवणार आहे मोने. चल हो चालू.
नानी नानू नू नू ए, ती शिवी काय रे?
ए ना दी
ना नो नो नो.
शिवी नाहीये, तुम्हाला आवडतोस.
मला नाही आवडतो.
नाही ना असं नाही नाही नाही. कोणाला आवडतो तो.
बघा ह्याला चिंजोच म्हणते पोरगी पटवून द्या, तर पोरगी पटवून देत नाही.
ना नो प्रीती सुटतेन असं
अरे बाबा नको बाईस.
तर गाईस थांबा, नाही नाही ए थांब.
मोने, असं म्हण.
तर गाईस
मोने, असं म्हण, ना नी नो प्रीती सुटतेन.
नाही नाही थांब थांब. गाईस आज आपल्या मित्राची परीक्षा घेणार आहे, बघूया.
साने ना नी नो प्रीती सुटतेन.
तर मला सामान पटवून देणार आहे का नाही?
तुम्हाला खूप आवडतोस.
मला नाही आवडत. मला सामान पटवून देणार आहे का नाही मोने? आपला मित्र तर काही खास निघला नाही. एक पोर कधी देणार आहे
देणार ना भाऊ. हा, तुला कधी फाईन मला सांग.
मला? आत्ता पाहिजे.
आता एक मिनिट थांब का सांग.
हा
जितील काय शिकतो.
हा, मी चड्डी काढतो, तुम्हाला लागतो का इथं?
ए तेवढं नको, तेवढं नाही ना, ह्याला लागतो
अयो, स्वप्न तुझ्याकडे काय?
त्याची शिल्प आहे.
ए, अरे एकाच नाव घेतलं, आपल्या पिलू भाऊचं नाव नाही घेतलं का मी?
तर काय जाऊ दे.
हे विसरलो राव.
तर आपली वेळच्या इथं संपू नाही का? वाटलं सर परत मी तुम्हाला दाखवेन. तोवर tata, good bye, good night.